श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 19 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे प्रेम वाढविण्याची कृती करावी.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 19 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे प्रेम वाढविण्याची कृती करावी. जगात देवाणघेवाण हा नियमच आहे. लाकडाचे दोन तुकडे जोडायचे असतील तर प्रत्येकाचा थोडा थोडा भाग तासून नंतर एकमेकात बसवितात आणि मग उत्तम रीतीने सांधा बसतो. त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाने आपापले दोष जर थोडे थोडे तासून टाकले तर परस्पर प्रेमाचा सांधा खात्रीने उत्तम बसेल. याकरिता विचाराने आणि काळजीने वागणे जरूर आहे. घरामध्ये काय किंवा बाहेर काय, प्रेमाचा धाक असावा, भीतीचा धाक असू नये. जसे आई आणि मुलांचे प्रेम असते तसे भगवंताचे प्रेम लावावे आणि त्याप्रमाणे आपण वर्तन ठेवावे. असा नियम आहे की ज्याला आत बाहेर भगवंताचे प्रेम आले तो भजनामध्ये नाचत असताना त्याचा स्पर्श दुसऱ्याला झाला की तोही भगवंताच्या प्रेमाने नाचू लागतो. भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेड आहे. ते ज्याला लाभेल तो भाग्याचा खरा. एक भगवंताचे प्रेम लागले की वाणीमध्ये सर्व चांगले गुण येतात. पुस्तके वाचून किंवा नुसत्या बुद्धीने जगाची अशाश्वतता केव्हाही कळणार नाही. भगवंताचे प्रेम वाढले की ती आपोआप कळू लागते. एखाद्या माणसाचे तोंड आल्यावर पोटामध्ये भूक असून सुद्धा त्याला खाता येत नाही किंवा अन्नाला चव लागत नाही. त्याचप्रमाणे आतमध्ये भगवंताचे प्रेम असून सुद्धा आपण बाहेर प्रपंचामध्ये आसक्त असल्यामुळे भगवंताच्या नामाची गोडी वाटत नाही. तोंड बरे व्हायला जसे प्रथम औषध घ्यावे त्याचप्रमाणे नामाची गोडी यायला आपण प्रपंचाची आसक्ती कमी करावी.
ही प्रपंचाची आसक्ती सोडणे किंवा कमी करणे हे फार कठीण काम आहे. त्याकरिता भगवंताबद्दल आपलेपणा, अनुसंधान आणि सत्संग हेच तीन उपाय आहेत. भगवंत हा बहुरूपी आणि अनंत ठिकाणी नटणारा असा आहे, म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अनंत साधने असली पाहिजेत. ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे जो तो आपले साधन करील, पण या सर्व साधनांच्या मध्ये भगवंताचे प्रेम हे सर्वसामान्य असले पाहिजे. भगवंताचे प्रेम हे कोणत्याही साधनाचा प्राण आहे. ते प्रेम मागण्यासाठी रोज भगवंताची प्रार्थना करावी. ज्याला भगवंताचे प्रेम येईल तो सृष्टीकडे कौतुकाने पाहिल. खरोखर भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काहीही येऊ शकत नाही. भगवंताच्या नामाला नीती हे पथ्य आहे. त्याला सांभाळून जो वागेल त्याचे भगवंतावरचे प्रेम वाढेल. भगवंतावर अत्यंत निष्ठा ठेवा, प्रेम ठेवा. भगवंत हा कष्टमय नसून सुलभ साध्य आहे. जो हिनाहून हीन आणि अडाण्यातला अडाणी आहे त्याला सुद्धा मिळणारा असा भगवंत आहे. ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हाच एकमेव मार्ग आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्या दोषांबद्दल आपल्याला सजग करतायत. प्रत्येक माणसांमध्ये अनेक कमी जास्त दोष असतातच असतात. आपण कोणीही परिपूर्ण नसतो, पण आपण प्रत्येकानेच जर आपापले दोष थोडे बहुत कमी करण्याचा प्रयत्न जरी केला ना, तर आपल्या परस्परातलं प्रेम वाढण्यासाठी आपल्याला मदतच होईल. आणि भगवंताचं प्रेम हा तर सगळ्यात मोठा अनमोल ठेवा आहे. आपल्या स्वतःवरच जर आपण प्रेम करायला शिकलो, परस्परांमधलं प्रेम वाढवलं, तर हा परमेश्वर सुद्धा सुलभ साध्य होऊ शकतो. पण हे परमेश्वरावरचं प्रेम वाढवणं वाटतं तितकंसं सोपं नाही. आणि यासाठी अर्थातच साधन काय, तर नाम. त्या भगवंताजवळ भगवंतालाच मागणं हाच तर सगळ्यात मोठा अनमोल ठेवा आहे. म्हणूनच आपण आपल्या गुरुजवळ, आपल्या परमेश्वराजवळ हीच सदोदित प्रार्थना करूया की भगवंता, तुझं नाम माझ्या मुखी आणि माझ्या हृदयात सदैव राहू दे आणि मला तुझ्याशी एकरूप होता येऊ दे, तुला साधता येऊ दे. भगवंताचं प्रेम लाभणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि असं भगवंताचं प्रेम ज्याला लाभलं त्याला दुसरी कसलीही आस राहत नाही, कुठलाही ध्यास उरत नाही. असं भगवंताचं प्रेम तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्या साऱ्यांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.